कायदा 2023 रद्द करा. वन कायदा 2023 रद्द करा. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची
नवापूर जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीचे आंदोलन, निवेदन सादर. नवापूर येथे जनसुरक्षा कायदा विरोधी संघर्ष समितीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, कापूस, सोयाबीन, मका निर्यात कर त्वरित रद्द करा अशा घोषणा देत तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या माध्यमातून राज्यपाल महाराष्ट्र यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनात शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेत सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटनाविरोधी असून लोकशाहीस बाधक आहे. सरकारच्या धोरणांवर टीका करणे वा आंदोलन करणे हे या कायद्यानुसार गुन्हा ठरविले गेले आहे. ही उघड हुकुमशाही आहे. त्यामुळे या कायद्याला राज्यपालांनी मंजुरी न देण्याची मागणी समितीने केली आहे. ठळक मागण्या. नंबर 1, जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करावा. नंबर 2, 2023चा वन कायदा रद्द करून 2006च्या आदिवासी वनहक्क कायद्याची अंमलबजावणी करावी. नंबर 3, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात. नंबर 4, कापसावरील आयात शुल्क रद्द करण्याचा आदेश मागे घ्यावा. नंबर 5, कापूस, मका, सोयाबीन निर्यातीवरील 50% कर रद्द करावा. नंबर 6, सत्यशोधक शेतकरी सभेच्या मोर्चाला दिलेली आश्वासने तात्काळ लागू करावीत. नंबर 7, आदिवासी शेतकऱ्यांना मागील योजनानुसार कर्जमाफी देऊन नवीन कर्ज उपलब्ध करून द्यावे. नंबर 8, धनगर व बंजारा समाजाला आदिवासी यादीत समाविष्ट करू नये. नंबर 9, बोगस आदिवासी हटवून सर्व रिक्त पदे तातडीने भरावीत. नंबर 10, नवापूर MIDC अंतर्गत जबरदस्तीने झालेले जमीन अधिग्रहण थांबवून शेतकऱ्यांना जमीन परत द्यावी. नंबर 11, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचा हंगाम 2025-26 तातडीने सुरू करावा. नंबर 12, आदिवासी समाजात तणाव निर्माण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी. आंदोलनातील प्रमुख नेते, पदाधिकारी. या आंदोलनात विविध पक्ष संघटनांचे नेते उपस्थित होते. यामध्ये कॉम्रेड RT Gavit, Satyashodhak communist पक्ष जिल्हाध्यक्ष जालमसिंग गावित, राष्ट्रीय इंदिरा काँग्रेस पक्ष तालुका अध्यक्ष गोलू पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट ईश्वर गावित, राष्ट्रवादी शेतकरी पक्ष तालुका अध्यक्ष मंगेश येवले, आप पार्टी नंदुभाऊ गावित, माजी नगराध्यक्ष कातुबाई गावित, माजी पंचायत समिती सदस्य कॉम्रेड राजेश गावित, कॉम्रेड गोबजी गावित, अनिल वारुळे, कॉम्रेड शीतल गावित, तसेच गेवाबाई गावित, रामदास गावित, निबुबाई मावची, रंगूबाई मावची, जेका गावित, सखाराम गावित, सुदाम गावित, शांताबाई गावित, सेग्या गावित, सेगजी गावित, बुला गावित, गिर्या नाईक, सेल्या गावित, बंधारीबाई नाईक, विक्रम गावित, विष्णू नाईक, दिवाणजी वसावे, उत्तम गावित, कॉम्रेड सुक्रिया, मिराजी मावची, देवला मावची, संगीत वसावे, शिंगा वडवी, प्रभाकर गावित, नवलसिंग कोकणी, गेंद्या गावित, वसंत पाडवी, सुमन गावित आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यकर्ते, विचारवंत यांच्यावर ते हत्यार काम करणार नाही म्हणून त्यांना जेरबंद करण्यासाठी हा कायदा आहे. दहशतवादी, नक्षलवादी यांचा बंदोबस्त करण्यासाठी अनेक कायदे अस्तित्वात आहे. UPMC सरकारच्या धोरणावर टीका करणे, सरकारी यंत्रणाबाबत चिकित्सा करणे हेच या कायद्यानुसार बेकायदेशीर कृत्य ठरवण्यात आलं आहे. ही हुकुमशाही आहे. संविधानाने सर्व भारतीय नागरिकांना सरकारला जाब विचारण्याचा, टीका करण्याचा, सरकारी धोरणाची चिरफाड करण्याचा अधिकार दिला आहे. पण हे महायुतीचे सरकार 23 नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता. तो नाशिकपर्यंत गेला. नाशिकला माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं. त्यावेळेस ज्यांनी लेखी दिलेलं आहे त्या लेखीचं आता 3 वर्ष होत आले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासनसुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे. आणि दुसरे जे आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की यावर्षी 25-26चा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा, अन्यथा इंडिया आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही करीत आहोत.
सम्राट V7 न्यूजसाठी नवापूर तालुका प्रतिनिधी शैल्या गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.